आणि काही गोष्टी अशा आहेत ना की सांगायला गेलं की वेळ कमी पडेल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो लोअर परळला, तिकडे नवीन मठ स्थापन झालेला आहे. तर त्या मठाला आज आपण भेट देणार आहोत, त्या मठाची माहिती जाणून घेणार आहोत आणि हे मठ कुठे आहे ही सगळी माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, तुम्ही स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला स्वामींच्या मठामध्ये यायचं असेल तर समोरून लोअर परळचं स्टेशन आहे, ही बावला मस्जिद आहे आणि तुम्ही चिंचपोकळीच्या साईडने येऊ शकतात. आणि तुम्हाला यायचं असेल तर म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबईची बिल्डिंग आहे, त्याच्याबरोबर बाजूला ही गल्ली आहे आणि समोरच स्वामींचं मठ आहे. तर इकडनं 2 मिनटावरती स्वामींचं मठ आहे. तर आता आपण आज जाऊया आणि स्वामींच्या मठाचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. लोअर परळला नवीन मठ जे स्थापन झालं गुढीपाडव्याला, त्या मठामध्ये आता आपण आलेलो आहे. आणि आपण इथून बघू शकतो की हा मुख्य प्रवेशद्वार आहे स्वामींचा. आणि इथून आता आपण आज जाऊया. पण आज जाताना आपण इकडे बघतोय संकल्प चांदीच्या मुकुटाचा आहे. विजयदत्त श्री स्वामी समर्थ मठाने येत्या आषाढी एकादशीपर्यंत श्री स्वामींना चांदीचा मुकुट बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्या मुकुटासाठी अंदाजे 1.5 ते 2 किलो चांदी जमवण्याचा प्रयत्न आम्ही सेवेकरी करीत आहोत. ज्या स्वामी सेवेकऱ्यांना ह्या मुकुटासाठी यथार्थी चांदी अथवा रक्कम द्यायची इच्छा असल्यास आवश्यक देऊ शकतात. त्यांचा हा GPay आहे स्कॅनर, तर तुम्ही स्कॅन करून तुम्हाला इच्छेनुसार तुम्ही तिकडे रक्कम किंवा मठाला तुम्ही भेट देऊन चांदी अर्पण करू शकतात. तर आता आपण इथून आज जाऊया. खूप सुंदर अशी आपण स्वामींची मूर्ती बघतोय.
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ. सर्वांचं या विजयदत्त स्वामी समर्थ मठात हार्दिक स्वागत आहे. सगळ्यांना सप्रेम श्री स्वामी समर्थ. तसेच हळूहळू का होईना किंवा मला माहिती नाहीये, इथे जे मठामध्ये ज्या काही वाईब्स आहेत त्या फार वेगळ्या आहेत. कारण स्वामींनी ठरवलं इथे स्वतः येऊन बसण्याचं, त्यांनी स्थान स्वतःचं ठरवलं होतं, म्हणून आज स्वामी इथे आलेले आहेत आणि त्यामुळे या मठामध्ये अनेक भाविक दर्शनासाठी येत आहेत. दर गुरुवारी इथे भक्तांचा महापूर इथे लोटला जातोय. आणि काही गोष्टी अशा आहेत ना की सांगायला गेलं की वेळ कमी पडेल बहुधा, पण एवढं सांगायचं, हे जे काही स्वामींचं स्थान झालेलं आहे ते त्यांच्या इच्छेने झालेलं आहे. त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या परिवाराकडून मला माझ्या हातून करून घेतलेल्या आहेत. यासाठी मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. शिवाय लाखो लोकांमध्ये स्वामींनी जर माझी निवड केली आणि मला ह्या गोष्टीचा खरोखर आनंद होतोय. स्वामींची सेवा करताना आम्ही खूप मनोभावे सेवा करतोय, कोणताही स्वार्थ मनात नाहीये. स्वामी आहेत तिथे स्वार्थ नसणारच आहे.
पण आम्ही आणि माझा परिवार स्वामींची खूप निस्सीम सेवा करतोय. अशी सेवा माझ्या हातून वेळोवेळी वर्षानुवर्ष जन्मोजन्मी माझ्या हातून घडावी ही स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे. स्वामींचा मठ स्थापन करण्यामागे 2020 पासून मला बरेच स्वामी काही संकेत देत होते की मठ स्थापन करायचा, पण मला असं वाटतं 2020 ते 2024 या 4 वर्षात हे जे काही मठाची वास्तू तयार झाली आहे त्यामध्ये केलेला स्ट्रगल, फाईट इतकं तीव्र होता की मला खूप कठीण होत होत्या सगळ्या गोष्टी. पण जेव्हा मला कळत होतं की माझ्या स्वामी सोबत आहे, सोबत नाही, स्वामींनी माझा हात पकडलाय आणि स्वामींनी जर का माझा हात पकडलाय तर ते सोडणार नाही, हा मला विश्वास होता आहे. त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. अजूनही अनेक गोष्टींना तोंड देत मी पुढे जातोय. मला अजिबात स्वामी सोबत असताना कसली काळजी वाटत नाहीये. हा स्वामींवर विश्वास नाही म्हणता येणार, स्वामींवर माझी खूप निष्ठा आहे आणि त्या निष्ठेपायी आज मी जगतोय, माझा श्वास घेतोय. आणि हे सगळं सांगायचं मी विसरलो, हे सगळं सगळं विसरू शकत नाही, पण ते शेवटी काय आहे, भाई आणि मी काही वेगळा नाहीये, पण भाई भाई आहेत आणि मी मी आहे. कारण भाईंच्या पायाची धूळ ती पण आम्ही बनवू शकत नाही. पण हे सगळं जे काय होतंय स्वामींचे आशीर्वाद आहेतच, पण आई वडिलांचे, माझ्या आदरणीय परमपूज्य माझे वडील गुरुवर्य श्री हरिओम विजयानंद स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने हे सगळं घडतंय. त्यांच्या नेतृत्वाखाली हा मठ आज या मठात सेवा होते आणि भक्तांना दर्शनाचा लाभ होतोय. या मठामध्ये अनेक अनेक म्हणण्यापेक्षा सर्वच उत्सव या मठात साजरे केले जात आहेत. हिंदू धर्मातले सर्व उत्सव आपण या मठात साजरे करतोय. जसे की आता येणारी अंगारकी आहे, उद्याची वटपौर्णिमा आहे, तुम्ही पाहू शकता. स्वामींसमोर वटपूजन करणं हे महत्भाग्य असं आहे. आणि अजून अशी एक विशेष गोष्ट आहे की हे आपले स्वामी जिथे स्थापन झालेले आहेत ते स्वामी स्थापन वटवृक्षाच्या छायेत झालेले आहेत. स्वामी स्वतः येऊन बसलेले आहेत. औदुंबराचं इथे स्थान आहे, पिंपळाचं झाड आहे, त्यामुळे त्रिवेणी संगमाच्या स्थानावर स्वामी येऊन बसलेला आहे. हा एक विशेष योगायोग आहे. योगायोग स्वामींनी ठरवलेला आहे. त्यांचं नियोजन आपण कधी ओळखू शकत नाही, त्यांची लीला आपण कधी त्यांची स्तुती करण्यासाठी आपल्याकडे शब्द कमी असतात. आणि असं सगळं असताना मला खूप आनंद होतो. स्वामींच्या सेवेकऱ्यांची सेवा करण्यासाठी मी इथे नेहमी तत्पर आहे. सकाळी गुरुवारच्या मला वाटतं 4:30 वाजल्यापासून स्वामींची सेवा सुरू होते. माझ्या परिवारातील सर्वजण इथे येऊन आपली सेवा रुजू करत असतात. जसं की हार बनवण्यापासून फेटा घालण्यापर्यंत, स्वामींचा अभिषेक करण्यापासून सर्वच गोष्टी त्यामध्ये आल्या. आणि ही दिनचर्या माझी स्वामी कृपेने खूप छान पद्धतीने होतं. यात आम्ही सर्व परिवार समाधानी आहोत.
आणि दादा, स्वामींची आपण खूप सुरेख अशी मूर्ती बघतोय, विशेष अशी बैठक आहे स्वामींची, त्याबद्दल काय सांगशील?
एवढंच मी सांगतो. मला चांगला प्रश्न केला, कारण की आजवर अनेक स्वामींच्या मठांमध्ये स्वामी स्वस्तिकासनामध्ये बसलेले आहेत, स्वामी कुंभासनात बसलेले आहेत, स्वामींची उभी मूर्ती तुम्ही पाहू शकतात. पण ही संकल्पना जी सुचवली, ही प्रेरणा दिली तीच मुळात स्वामींनी दिली आहे. कारण की स्वस्तिकासनामध्ये स्वामी जेव्हा बसलेले असतात त्यामध्ये स्वामींचं नखशिखांत दर्शन होऊ शकत नाही. पण या ज्या पोजमध्ये बसलेले आहेत स्वामी, या पोजमध्ये स्वामींचं नखशिखांत दर्शन होतं. शिवाय स्वामी जेव्हा वटवृक्षाच्या छायेत बसायचे तेव्हा हे अशाच पोजमध्ये बसायचे, अशाच त्यांची ती बैठक असायची. आणि हे जे तुम्ही स्वामींचं संपूर्ण जे काही बघताय स्वरूप, त्याच्या मागे आम्ही श्रीकृष्णाचं विराट स्वरूप दाखवलंय. त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत लोक म्हणतात की ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ असा उच्चार होतो अनेक वेळेला, पण आम्ही ब्रह्मांड नायक दाखवण्याचा इथे हा प्रयत्न केलेला आहे. ब्रह्मांड म्हणजे स्वामी हे श्रीकृष्णाचं विराट स्वरूप आणि त्याच्यावर जो आम्ही घुमट दाखवलाय, पुढे आमचं तिथे प्लॅनिंग आहे की नवग्रह दाखवण्याचं आमचं प्लॅनिंग आहे, विष्णूंचे 10 अवतार. त्या साईडला आमचं इंटिरियर थोडंसं बाकी आहे, त्या इंटिरियरमध्ये साईबाबांचा फोटो येईल, गजानन महाराज, शेगावचे गजानन महाराज आहेत त्यांचा फोटो येईल, शंकर महाराजांचा फोटो आणि स्वामी सुत महाराजांचा फोटो, असं आमचं पुढचं प्लॅनिंग आहे. स्वामी कृपेने तेही लवकरच पूर्ण होईल.
आणि दादा, अजून एक प्रश्न, संकल्प चांदीच्या मुकुटाचा, त्याबद्दल काय बोलशील?
कसं आहे की याबद्दल सांगायचं झालं तर आषाढी एकादशी येते, पुढच्या काही दिवसांवर येऊन ठेपली, मला वाटतं अजून एक 20-25 दिवस माझ्याकडे आहेत. आणि अचानक मला वाटलं की स्वामींना जे मी फेट्याचं पोशाख जेव्हा असतो स्वामींना, त्यावेळेस स्वामींना मी टिळा लावतो तो विठ्ठलाचा दर एकादशीला. आपल्या मठामध्ये महिन्यातले 15 दिवस उत्सव चालतात, त्या उत्सवांमध्ये 2 एकादशी असतात आणि संकष्टी चतुर्थी असते, येणारे गुरुवार असतात आणि संकष्टी चतुर्थी सांगितली आणि पौर्णिमा, असे उत्सव मठामध्ये राबवले जातात. त्यामध्ये स्वामींना पोशाख केला जातो, स्वामींची वेगवेगळ्या प्रकारची सजावट केली जाते, फुलांची सजावट केली जाते, विशिष्ट प्रकारचे हार घातले जातात स्वामींना. तर तो टिळाचा विषय आला, जो एकादशीला मी ज्या पद्धतीने टिळा लावतो तर त्या दिवशी मला पाहताना अचानक स्वामींना असं वाटलं की तो टिळा जर का मुकुटावर असेल तर स्वामींचं रूप किती अजून वेगळ्या पद्धतीने बघायला मिळेल. म्हणजे विठ्ठल दत्तरूप, दत्तरूप आणि विठ्ठल, स्वामी स्वामी विठ्ठल, ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणतात ना एक मिश्रण होऊन जाऊ शकतं. आणि साक्षात स्वामी कधी विठ्ठल रूपात दिसतील तर कधी शिवरूपात दिसतील तर कधी काही सांगता येत नाही, कधी कोणाला कोणत्या रूपात दर्शन देतील. जसं की आपण ब्रह्मांड नायक दाखवले तर ब्रह्मांड नायकच आहेत स्वामी, पण तर असं वाटलं की आपण स्वामींना एखादं किरीट बनवला, भले मला तो चांदीचा नाही शक्य होऊ शकत, मग मी कॉपरचा म्हणजे तांब्याचा करून त्यावर मी गोल्ड प्लेटिंग केलं तरी काय, कसं स्वामींना आपण काय वाहतो हे स्वामींचंच सगळं काही आहे, त्यांचं त्यांना वाहणार, त्याला काही अर्थ नाहीये. पण मला असं वाटतं की आपण करूयात. आणि अचानक त्या दिवशी एक येणाऱ्या सेवेकरी आहेत, त्यांच्या मुखातून निघाले की स्वामींचा मुकुट करणार तो कसा करणार. मी म्हटलं मला तर सध्या चांदीत शक्य होणार नाहीये आणि आमचं ठरलं कॉपरमध्ये करायचं. तर ते म्हणाले नाना वेदक माझ्या ओळखीचे आहेत. म्हटलं नाना वेदक तर आपल्याकडे सेवा त्यांची ऑलरेडी रुजू झालेली आहे, पण आपण त्यांना बोलावूयात. आणि नाना नेमके आले, मला वाटतं त्यांनी वेळ घेतली आणि नाना इथे आले स्वतः. आणि त्यांनी जेव्हा इथे पहिल्यांदा मठात आले, त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले, हा मठ साधारण नाही, इथे नक्कीच काहीतरी वाईब्स आहेत आणि हा मठ खूप मोठ्या प्रमाणात पुढे प्रचलित होणार आहे, मठाची खूप आता इथे प्रस्थ वाढणार आहे. असं म्हटल्यानंतर मला त्यांनी ना सांगितलं माझ्या गाडीत स्वामींचा चांदीचा मुखवटा आहे, तो घेऊन ये. मी गाडी इथेच होती, त्यांची गाडी ओपन केली आणि स्वामींचा चांदीचा मुखवटा जेव्हा त्यांनी दिला आणि त्यांचं माझं बोलणं चालू असताना मी स्वामींच्या शेजारी उभा होतो आणि त्यांनी विचारलं आपल्याला मुकुट कसा करायचा आहे, आणि माझ्या हातात चांदी होती, हा स्वामींचा संकेतच होता. माझ्या तोंडून अचानक निघालं चांदीमध्ये करायचं आहे, माहिती नाही, जे माझं काही मिनिटांपूर्वी पूर्ण ठरलं होतं की कॉपरमध्ये करायचं आणि अचानक ठरतंय की चांदीमध्ये करायचं. ही सगळी त्यांची लीला आहे आणि त्यांचं नियोजन आहे जे आपण कधीच ओळखू शकत नाही. आणि मला वाटलं की मी खरंच सक्षम किंवा मला कठीण होईल, हा एक माझ्यासाठी टास्क असेल चांदी जमवणं. पण स्वामी कृपेने मी घरातून माझ्या छोट्या मोठ्या काही गोष्टी होती, निरांजन होतं, छोटे मोठे होते, चांदीच्या काही गोष्टी होत्या, तर त्या मम्मीने माझ्या आईने वडिलांनी त्या शोधून काढल्या, तर 400-500 ग्राम चांदी तिथून निघाली. अनेक सेवेकरांनी मला छोट्या मोठ्या गोष्टी दिल्या, त्यात मी प्रामुख्याने नाव घेऊ इच्छितो की शैला पवार ताई म्हणून जे आहेत, त्यांचं इथे फार मोठं मोठं म्हणजे चांदीबद्दल मला प्रेरणा स्थान म्हणून मी त्यांना सांगितलं, मला तुमच्याकडून ही प्रेरणा मिळाली, त्यांनी मला उद्यापित केलं हे करण्यासाठी. आणि त्यांनी जेव्हा त्यांच्याकडची पण चांदी आणून दिली, त्यांनी इतर ठिकाणी फिरले आणि स्वामींच्या कृपेने त्या दिवशी माहिती नाही पण बऱ्यापैकी रक्कम आणि चांदी मी नानांना सुपूर्द केली 2 दिवसांपूर्वी. आणि आता मुकुटाला आपलं घडवण्याचं काम नाना करतायत, हेही मला आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाना वेदक हे नाव खूप प्रचलित आहे. देवी देवतांचे मुखवटे म्हणा, देवी देवतांचे मुकुट म्हणा, किरीट म्हणा, दागिने म्हणा, हे घडवण्यासाठी नानांचा हात कोणी पकडू शकत नाही, इतकं त्यांचं चांगलं काम आहे. आणि नाना स्वतः इथे येऊन प्रामुख्याने ते खूप खुश आनंदी झाले की ही सेवा मला मिळते, माझं भाग्य आहे.
आणि दादा, स्वामींच्या बाजूलाच तू लालबागच्या राजाची मूर्ती बसवलेली आहे, तर लालबागच्या राजावर तुझी खूप श्रद्धा आहे, तर त्याबद्दल काय बोलशील?
हा, कसं आहे की लालबागचा राजा हे माझं एक वेगळं नातं आहे लालबागच्या राजासोबत. लालबागच्या राजाकडे वाढती गर्दी आणि सगळ्या गोष्टी पाहता की राजाला माझा हट्ट होता, तू माझ्या घरी यावं. साक्षात ते माझ्या घरी आले. घरातून मग त्यांनी त्यांचं स्थान ठरवलं आणि मठात येऊन बसले. आणि मठात आल्यानंतर त्यांची जी शान आता इथे लोकांना दिसते किंवा त्यांचं जे दर्शन होतंय, लोक खरोखर मंत्रमुग्ध होत आहेत. पाहताना त्यांना खूप आनंद होतोय की अशी मूर्ती, असा राजा आम्ही आजवर इतक्या छोट्या स्वरूपात नाही पाहिला. जो पाहतो तेवढ्या गर्दीत जावं लागेल, पण आज इथे आम्हाला खूप छान दर्शन होत आहे आणि हे सगळं त्यांनीच घडवून आणलेलं आहे. आणि मला असं वाटतं स्वामी आणि राजा ह्यात मी कधी भेदभाव झालाच नाहीये, होणंच नाहीये. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, स्वामी आणि गणपती यांचं बरंच मिळतं जुळतं असं साम्य आहे, ज्यात माझ्या वडिलांचा खूप अभ्यास आहे. गणपती आणि स्वामी हे एकच आहेत यावर ते कधीतरी छान प्रवचन करू शकतील, एवढे त्यांच्याकडे साठा आहे अभ्यासाचा, असं मला वाटतं.
आणि दादा, आता गणपती येणारच आहे, अवघे काही दिवस उरले आहेत, तर मग तुझो उत्सव असतो तुझ्या घरात तो यावेळी मठात पाहायला मिळणार?
नक्कीच यावर्षी गणेशोत्सव या मठातच साजरा होईल आणि बाप्पाच त्यांचं काही ते स्थान त्यांनी ठरवलेलं आहे, तेच मोठ्या प्रमाणात इथे हा गणेशोत्सव साजरा होईल.
आणि दादा, बाजूलाही दुसऱ्या साईडला मी बघतोय की श्रीरामांची मूर्ती आहे. रामलल्ला जे आपल्या अयोध्यामध्ये त्यांचं मंदिर झालं आणि आपल्या स्वामीचाही मठ आपल्या लोअर परळला झालेला आहे. साक्षात रामरूपी स्वामीच आपले प्रगटले आहेत. तर इकडे आपली रामांची आपण मूर्ती बघतोय, तर त्याबद्दल काय बोलशील?
कसं होतं की ही जागा घेऊन मला वाटतं 8-9 महिने मी खूप थांबलो होतो. मला बऱ्याच अडचणी येत होत्या मठ उभा करण्यासाठी, आणि अडचणी आल्या पाहिजेत. त्या सगळ्याच गोष्टी अगदी सुरळीत झाल्या तर आपल्याला त्याचं तितकं मोल राहत नाही, तितकं महत्व आपल्याला राहत नाही. पण मला आवर्जून सांगावं असं वाटेल, स्वामींची शक्ती किती पॉवर आहे त्यांची, म्हणजे सुप्रीम पॉवर आहे. कारण स्वामींचा मठ उभा करणं हे खरंच तितकं सोपं नाहीये. त्यांची इच्छा असल्याशिवाय तर अजिबातच कोणी पुढे पाऊल उचलू नये. मला अनेक लोकांनी सांगितलं, अरे स्वामींची इच्छा नाहीये, तू मठ वगैरे उभा करतोयस, तुला काय स्वामी हे वाटलं का तुला वगैरे. पण मी अशा लोकांना निग्लेक्ट करत मी पुढे पुढे येत गेलो. 8 महिने या जागेत मी बांधकाम करण्यासाठी प्रयत्न केले, पण मला अनेक गोष्टींमुळे अडवलं गेलं, थांबवलं गेलं. मठ स्थापन होऊ नये म्हणून मला थांबवलं गेलं. पण अजून एक महत्वाची गोष्ट अशी की 22 जानेवारी ज्या दिवशी अयोध्येमध्ये श्री रामलल्लाची स्थापना झाली त्या दिवशी मी पेटून उठलो, म्हटलं नाही बस त्या दिवशी मला स्वामी स्थापन करायचं आहे. आणि अर्धवट बांधकामामध्ये मी इथे स्वामींचा हा जो तुम्ही फोटो पाहताय हा फोटो मी इथे स्थापन केला. त्याचबरोबर प्रभू श्री रामांची मूर्ती जी नागपुरामध्ये एक मित्र आहेत सागर पराते म्हणून, त्यांनी ही अतिशय सुंदर अशी मूर्ती घडवली आणि नेमकी त्याच दिवशी 22 तारखेला ते इथे प्रकट झाले. त्यांना इथे आणण्यात आलं आणि त्यांची इथे स्थापना करण्यात आली.
आणि ज्या म्हणजे हे लक्षात राहील लोकांना की 22 जानेवारी ज्या दिवशी अयोध्येत मंदिर बनलं त्या दिवशी हा मठ बनला आणि तिथेही काम अर्धवट होतं, इथेही काम अर्धवट होतं. अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाहीये. त्यांच्या इच्छेनेच हे सगळं काम पूर्ण होणार आहे असं मला वाटतं.
ओके. दादा, खूप सुंदर अशी माहिती दिली आणि तुझा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
आणि अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ज्या पद्धतीने म्हणजे आपण इथे जी रचना रचना म्हणजे त्यांची स्थापना केली आहे, बैठक केली आहे, तशीच आपण ह्या औदुंबराच्या खाली ना प्रभू श्री दत्तगुरूंची मूर्ती आपण स्थापन करतोय. ती मूर्ती मला वाटतं न भूतो न भविष्य आणि इतकी सुंदर, इतकी विलोभनीय आणि इतकी नाजूक अशी मूर्ती आपण ती घडवतोय. लवकरच ती मूर्ती आपल्या या मठात स्थापन करतोय आणि त्याची प्रेरणा देखील या औदुंबराच्या खाली दत्तगुरूंचं स्थान असतं म्हणून आपण औदुंबराच्या खाली दत्तगुरूंची मूर्ती स्थापन करतोय. लवकरच आई जगज्जननीची मूर्ती आपण घडवतोय, ती सगळ्यांच्या दर्शनासाठी लवकरच म्हणजे लोकांना दर्शन देईल आई जगज्जननी.
ओके, म्हणजे लालबाग परळकर किंवा इतर ठिकाणाहून येणाऱ्या लोकांना खूप सुंदर असं रूप आपल्या मठामध्ये बघायला मिळेल.
नक्कीच.
तर दादा, तुझे खूप खूप धन्यवाद अमूल्य वेळ दिल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Shri Swami Samarth.